लोकसंवाद ग्रामीण साहित्य संमेलनात दर्शनवाड साहेबांचा शिक्षण गौरव, उमरीच्या शिक्षण क्षेत्राला नवी दिशा. उमरी येथे संपन्न झालेल्या लोकसंवाद ग्रामीण साहित्य संमेलनात शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल उमरीचे गटशिक्षणाधिकारी दर्शनवाड साहेब यांचा विशेष पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. आपल्या ध्येयवेड्या नेतृत्वाखाली उमरी तालुक्यातील शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवून आणल्याबद्दल हा सन्मान त्यांना प्रदान करण्यात आला. मातृभूमीसाठी समर्पित व्यक्तिमत्व. आपल्या मातृभूमीचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून दर्शनवाड साहेबांनी आवर्जून स्वतःची बदली आपल्या भागात करून घेतली. प्रशासकीय चौकटीत राहून केवळ काम न करता त्यांनी शिक्षकांशी थेट संवाद साधून त्यांना सातत्याने प्रेरित केले आहे. पालक प्रबोधन आणि रात्रगस्त. विद्यार्थ्यांच्या प्रगतीत पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी त्यांनी पालक प्रबोधन मंच स्थापन केला. गावोगावी रात्री 11 ते 12 वाजेपर्यंत फिरून पालकांना विद्यार्थ्यांच्या भविष्याविषयी जागरूक करण्याचे काम त्यांनी केले आहे. त्यांच्या या कामामुळे ग्रामीण भागातील पालकांमध्ये शिक्षणाविषयी मोठी जागरूकता निर्माण झाली आहे. शिक्षणाचे डॉक्टर आणि खेळाडू वृत्ती. उमरी तालुक्यातील शिक्षण क्षेत्रातील मरगळ झटकून त्याला उत्साहाचे सलाईन देणारे डॉक्टर म्हणून आज दर्शनवाड साहेबांची ओळख निर्माण झाली आहे. केवळ पुस्तकी ज्ञानच नव्हे, तर विद्यार्थ्यांमध्ये खेळाविषयी आवड निर्माण व्हावी यासाठी त्यांनी खेळावर विशेष भर दिला आहे. विमान प्रवासाचे स्वप्न केले साकार. ज्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी विमान केवळ आकाशात उडताना पाहिले होते, अशा विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष विमानात बसवून दिल्ली दर्शन घडवण्याचे धाडस आणि दूरदृष्टी त्यांनी दाखवली. 100% गुणवत्तेचे ध्येय समोर ठेवून सूक्ष्म नियोजनातून ध्येयपूर्ती करणारा अधिकारी म्हणून त्यांचा दबदबा आहे. या पुरस्काराबद्दल तालुक्यातील शिक्षक, पालक आणि सर्वसामान्य जनतेकडून दर्शनवाड साहेबांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या या कार्यामुळे उमरीच्या शिक्षण क्षेत्राचा चेहरामोहरा बदलत असल्याचे मत शिक्षणप्रेमींनी व्यक्त केले आहे.